महाराष्ट्रातील प्रश्न नाही सुटले तरी चालतील, पण मी कसा मुख्यमंत्री होईन असा मविआत वाद सुरू आहे, असं वक्तव्य शिवसेना प्रवक्ते किरण पावसकर यांनी मुंबईत केले आहे. या व्यतिरिक्त त्यांनी संजय राऊत, संजय गायकवाड आणि विधानसभा बाबत आपले मत मांडले आहे.
खरं म्हणाल तर त्या प्रवक्त्याविषयी बोलायला तेवढं कमी आहे. आता बदलापूरचे आरोपी जवळचे आहेत, मालवणला छत्रपतींच्या पुतळ्याचा जो दुर्दैवी इन्सिडेंट झाला ते बनवणारे जवळचे आहेत. म्हणजे जो काही इन्सिडेंट कुठचाही झाला, एखादा अपघात झाला किंवा काही चुकीचं घडलं किंवा कोणीही व्यक्तीने घडवलं असेल, 13 किंवा 14 कोटी जनतेमधल्या कोणी अपराध्याने काय केलं की तो जवळचा मुख्यमंत्र्यांच्या कसा काय, शिंदे फॅमिलीच्या जवळ कसा काय, हे फक्त आवर्जून सांगण्याचं काम करतायत. पण मी त्यांना दोष देत नाही आहे. त्या प्रवक्त्यांवर मागची मला वाटते 2.5 वर्ष त्यांच्यावर मानसिकदृष्ट्या ते आजारी असल्यामुळे त्यांची ट्रीटमेंट चालू आहे आणि 2.5 वर्षाचा कालावधी ट्रीटमेंट करत असताना मोठा असल्यामुळे काही औषधांची रिॲक्शन होते. तर आत्ताची चाललेली आहे ती त्यांच्यावर होणारी औषधांची रिॲक्शन आहे आणि त्याच्यामुळे ते वेड्यासारखे काहीतरी चाळे करतायत. मानसिकदृष्ट्या आजारी असलेल्या व्यक्तीला महाराष्ट्राने सांभाळून घ्यायला पाहिजे, कारण महाराष्ट्र सुशिक्षित सुसंस्कृत आहे. एखादा आजारी माणूस असेल तर त्याच्याविषयी बोलू नये, आजारी माणसाला जनता सांभाळून घेईल असं मला वाटतं. एक बात जाहिर है, अगर यही यहाँ का विरोधी पक्ष नेता देश के नेतृत्व किया हुआ, वही पार्टी ने एक ज़माने में नेतृत्व इतने बरसों से किया है, वही आदमी यहाँ पर आके कुछ अलग बातें करता है और फॉरेन में जाने के बाद कुछ देश के बारे में अगर गलत कुछ बातें करता है, तो ये इंटेंशन संजय गायकवाड़ जी का था कि ये आदमी गलत कर रहा है, इसको पनिशमेंट होनी चाहिए, उसको कुछ नुकसान पहुंचना चाहिए, ये कुछ सुधरना चाहिए. इसका मतलब ये नहीं कि जाके उसकी कुछ तकलीफ किसी ने दी है, इसके लिए उन्होंने बोल दिया, एक लोकप्रतिनिधि के हैसियत से उन्होंने बोल दिया है. रस्सीखेच आहे हे तुम्हाला कळलेलं आहे. उबाठाच्या प्रमुखांनी काय सांगितलं, पहिला चेहरा सांगा. शरद पवार साहेब म्हणतात की पहिला चेहऱ्याची वगैरे गरज नाही, आपले पहिले नंबर येऊ द्या, नंबर आल्यानंतर मुख्यमंत्री ठरेल. काँग्रेस म्हणते आम्ही जास्त एक वर्ण आम्हा खासदार वाढल्यामुळे हा हक्क आमचा आहे, आम्ही करणार आहोत. यावरनं तुम्हाला कळून येत असेल महाराष्ट्राचे प्रश्न नाही सुटले तरी चालतील, जनतेला काय फायदा नाही झाला तरी चालेल, शेतकऱ्यांना फायदा नाही झाला तरी चालेल, महिलांना फायदा नाही झाला तरी चालेल, पण मी कसा मुख्यमंत्री होईन ही एकच स्पर्धा चालू आहे. आणि हे जनतेने, महाराष्ट्रातल्या जनतेने ओळखलेलं आहे. त्यांना कळलेलं आहे की हे फक्त आपापसात पदांसाठी आणि सत्तेसाठी भांडतायत, सत्तेच्या लालसेपोटी हे एकत्रित आलेले आहेत. हे कडबोळं लवकर तुटलेले दिसेल तुम्हाला.
मध्य नागपुर का पहला ट्रेनिंग इंस्टीट्यूट जो देता है आपको 100% जॉब गारंटी, अकाउंट्स, फाइनेंस और टैक्सेशन के क्षेत्र में.
मल्टीपल करियर ऑप्शंस के साथ पाएं जॉब हमारे प्लेसमेंट ऑफिसेस में। आज ही एनरोल करें ICA Edu Skills Private Limited. हमारा पता है plot number 46, Shivam apartment, third floor, opposite Vasundhara IVF centre, doctor Munje Marg, Dhantoli, Nagpur 440012. संपर्क करें 9226466779.